नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जत नगरपालिकेची अवस्था सध्या आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असं झालेलं आहे. मागल्या वर्षभरापासून जत नगरपालिकेच्या निवडणुका हे झालेल्या नाहीत आणि कारभार प्रशासक व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये आहेत आणि जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काही मंडळी लॉबिंग करत आहेत. जत शहरात जी विकासाची कामं सुरू आहेत ही अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. त्याचं कारण असं आहे की या सर्व विकास कामाला टक्केवारीचा भुंगा लागलेला आहे, टक्केवारीची कीड लागलेली आहे. जत शहरामध्ये विशेषतः महसूल कॉलनी, विद्यानगर या संपूर्ण परिसरामध्ये सध्या जी गटारीची कामं सुरू आहेत अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं सुरू आहेत. या कामावरती एकदाही पाणी मारलेलं नसल्यामुळे संपूर्ण काम हे भेगाळलेलं आहे, तडा गेलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कामासाठी जे मटेरियल वापरलेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. जे ग्रीट वापरलेलं आहे हे ग्रीट आहे, माती आहे की काय आहे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाची खडी आणि निकृष्ट दर्जाचं ग्रीट वापरलेलं आहे. विशेष म्हणजे हे काम सुरू असताना हा संपूर्ण या परिसरातले रस्ते या ठेकेदारांनी अतिशय रस्त्याची दुरावस्था करून टाकलेली आहे. सर्व रस्ते उकरलेले आहेत. खडी, वाळू, ग्रीट आणि सिमेंट हे या संपूर्ण रस्त्यावरती टाकल्यामुळं संपूर्ण डांबरी इथले खराब झालेले आहेत. लोकांना जाणं येणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे.